संघटनेच्या नवनिर्वाचित आमदार सन्माननीय स्नेहाताई यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला उपस्थितीने मार्गदर्शन करावं. स्नेहाताई.
आज संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि 26/11ला जो आपला हल्ला झाला होता त्यासाठी त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या आपल्या वीरांना नमन करण्यासाठी आजच्या ह्या कार्यक्रमाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री गोविंदराव बोडके सर, वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री अनिल पवार साहेब, पोलीस उपायुक्त श्री जयंत भजबले साहेब, स्मिताताई त्यांची कन्या, आपल्या वसईचे तहसीलदार अविनाश कोष्टी साहेब, रामकृष्णन सर वसईचे गटविकास अधिकारी, शरद पाटील सर, सन्माननीय व्यासपीठ आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान, आपल्या सर्वांचे लाडके विवेक भाऊ आणि विद्युल्लताताई, आपल्या संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ आणि तुम्ही इथे सर्व जमलेल्या माझ्या संघटनेच्या जीवा भावाच्या भावांनो आणि बहिणींनो आणि वसईतून इथे आलेले माझे सर्व सहकारी, महायुतीचे सर्व सहकारी, आज खरं तर माझं मन खूप अभिमानाने भरून आलेलं आहे की आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच मी कुठच्या तरी मोठ्या व्यासपीठावर येते आणि ते व्यासपीठ हे माझ्या हक्काचं व्यासपीठ आहे, माझ्या संघटनेचं व्यासपीठ आहे. यापेक्षा आनंदाची गोष्ट माझ्यासाठी नाही आहे. आणि जाहीर माझा जो सत्कार झालेला आहे तो पण माझा पहिलाच जाहीर सत्कार आपल्या संघटनेच्या वतीने आणि इथे ही माझी जन्मभूमी, कर्मभूमी या भूमीत व्हावा यासाठी यापेक्षा माझ्यासाठी कुठची भाग्याची गोष्ट नाही आहे. मी सर्वात सुरुवातीला 26/11 आजचा दिवस आहे. आजचा दिवस हा आपल्या सगळ्यांसाठी, सर्व भारतीयांसाठी खूप वेदनादायी दिवस आहे आणि खूप काही शिकवून जाणारा दिवस आहे. मी स्मिताताई तुम्हाला आमच्या सर्वांतर्फे सलाम करते की तुमच्यासारखे तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. विजय सरांसारखे अधिकारी होते म्हणून आज आम्ही आहोत, म्हणून आज आम्ही जिवंत आहोत. आणि त्याची कृतज्ञताची भावना, त्याचे ऋण हे आम्ही कधीही फेडू शकत नाही. तुमचे कितीही आभार मानले तरीही ते कधीही पूर्ण होऊ शकणार नाहीत. त्यामुळे तुमच्या ऋणातच आम्हाला सदैव राहायचंय. आणि विजय सरांसारखे असे अधिकारी आपल्या भारतभूमीला लाभले हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आणि 26/11च्या ज्या लढाईमध्ये जे सर्व शहीद झाले, जे पोलीस अधिकारी, सैन्यातले अधिकारी, कमांडोचे अधिकारी, NSGचे अधिकारी, हे सर्व जे शहीद झालेले आहेत त्या सर्वांचं ऋण आपल्यावर राहणार आहे. आणि आपण हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की ते आहेत म्हणून आपण आहोत. त्यामुळे ही भावना आपण सगळ्यांनी मनात जागृत ठेवून आपल्या मुलांना पोलीस दलामध्ये, सैन्य दलामध्ये की कसं भरती करता येईल, त्यांना कसं तिथे जाऊन देशाची सेवा करता येईल हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. कारण नेहमी आपण म्हणतो शिवाजी जन्मावा तर तो बाजूच्या घरी, पण असं म्हणून चालणार नाही. प्रत्येक घराघरामध्ये जर विजय सरांसारखी मुलं आणि मुली जन्माला आली तरच आपला देश संरक्षित राहू शकतो. ही भावना आपल्या सगळ्यांना, प्रत्येक आईला, प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुषाला आपल्या मनात ठेवावी लागणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा 26/11च्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सर्व वीरांना आपल्या सगळ्यांतर्फे श्रद्धांजली वाहते, सलाम करते. आणि आजचा दिवस हा संविधानाचा दिवस आहे. आजच्या दिवशी आपल्या देशाने संविधान स्वीकारलं होतं आणि त्या संविधानाने आपल्या सर्व भारतातल्या नागरिकांना मूलभूत अधिकार दिलेले आणि त्याच मूलभूत अधिकारांसाठीची लढाई आपण गेले 40 वर्ष श्रमजीवी संघटनेमार्फत लढतोय. आपल्यातला प्रत्येक कार्यकर्ता रोज ही लढाई लढतोच ना. त्यामुळे ही लढाई आता मजबूत करून स्वातंत्र्य संविधानाच्या 75 वर्षानंतर आपल्या गरिबांच्या शेवटच्या रांगेतला जो शेवटचा माणूस आहे त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी आणि त्याच्यापर्यंत संविधानाचा प्रत्येक अधिकार, प्रत्येक मूलभूत अधिकार त्याला कसा मिळेल हे बघण्यासाठी आपण आता दिवस रात्र एक केले पाहिजे. 75 वर्ष ओलांडून गेलेली आहेत, पण 100 वर्षाची वाट आपल्याला बघायची नाहीये. जितक्या लवकर होईल तितक्या लवकरात लवकर आपल्याला ही स्वातंत्र्याची किरणं, या मूलभूत अधिकारांची किरणं आपल्या लोकांपर्यंत, वंचितांपर्यंत पोचवायची आहेत. आणि मला विश्वास आहे की इथे तुम्ही सगळे जमलेले जे माझे संघटनेचे वाघिणी आणि वाघ आहात त्यांच्यामध्ये संघर्षाचं, संघटनेचं रक्त सळसळतंय. भाऊताईंनी आपल्याला संघर्ष करायला शिकवलेला आहे, आपल्याला लढायला शिकवलेलं आहे. शक्य तिथे सहकार्य आणि आवश्यक तिथे संघर्ष. हे शिकवलंय ना? मग जिथे आवश्यक आहे तिथे संघर्ष हा केलाच पाहिजे आणि संघर्ष तिथपर्यंत केला पाहिजे जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही. आणि त्याचं उदाहरण आता ताजं ताजं आहे. आपण पालघरला जे आंदोलन केलं, ठाण्याला जे आंदोलन केलं, ते उदाहरण आपल्याकडे ताजं आहे की जोपर्यंत आपल्याला आपले अधिकार मिळाले नाहीत तोपर्यंत दिवस रात्र एक करून 10-10 दिवस, 13-13 दिवस आपण एका ठिकाणी ठाण मांडून बसलो आणि आपण आपले अधिकार मिळवले. आणि ह्याचं सगळं श्रेय हे तुम्हाला जातं, श्रमजीवी संघटनेच्या प्रत्येक सभासदाला जातं, प्रत्येक कार्यकर्त्याला जातं. आणि म्हणून आपली ही लढाई सोपी नाहीये. खूप प्रश्न आवासून आपल्या समोर उभे राहिलेले. आणि मला एक तुम्हाला खात्री द्यायची आहे, तुमची सोनूताई आमदार झाली म्हणजे तुम्ही प्रत्येक जण आमदार झालेला आहात हे लक्षात ठेवा. फक्त वसईचा आवाज विधानसभेमध्ये गाजणार नाहीये, तर श्रमजीवीचा आणि महाराष्ट्रातल्या वंचितांचा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाणार आहे. महाराष्ट्राच्या वंचितांचा, मग तो पालघर जिल्ह्यातला असू दे, ठाणे जिल्ह्यातला असू दे किंवा चंद्रपूर नंदुरबार मधला असू दे, मला विश्वास आहे की भाऊ आहेत मला मार्गदर्शन करायला. भाऊंच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना आपली गरज आहे, ज्या ज्या गोरगरिबांना आपली गरज आहे, तिथे तिथे आपला आवाज पोहोचवण्यासाठी मी रात्रंदिवस प्रयत्न करेन. आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. आणि ही खात्री आणि हा विश्वास हाच मला इथे उभा करतो. ह्या निवडणूक ही सोपी नव्हती, खूप कठीण होती, खूप कठीण लढाईमध्ये आपण उडी घेतलेली होती. आणि जेव्हा आपण उडी घेतली तेव्हा त्याचा निकाल काय लागणार हा विचार आपण कोणीही केला नव्हता, कारण आपल्याला फक्त भाऊताईंनी लढायला शिकवलेलं आहे. ती लढाई आपण प्राणपणाने लढलो आणि मला अभिमान आहे त्या लढाईमध्ये तुम्ही सर्वजण होतात. मला रोज दिसत नव्हतात, माझ्या रोज समोर नव्हतात, पण मलाही माहिती आहे की तुम्ही सगळेजण वसईच्या कान्या कोपऱ्यामध्ये तुमच्या सोनूताईसाठी आणि वसईसाठी, वसईमध्ये परिवर्तन घडवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत होतात. त्यामुळे ह्या वसईच्या विजयाचं श्रेय जर कोणाला जातं, तो विजयाचा मुकुट जर कोणाच्या डोक्यावर असेल तर तो तुमच्या सगळ्यांच्या डोक्यावर आहे. तुमच्या सगळ्यांना त्याचं श्रेय आहे. आणि वसईची जनता हे ऋण कधीही फेडू शकणार नाही, मी हे ऋण कधीही फेडू शकणार नाही. त्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. आणि जे प्रेम, जो पाठिंबा मला तुम्ही आत्तापर्यंत दिलाय, मी 38 वर्षाची आहे, आणि 38 वर्ष अधिक 9 महिने 9 दिवस आईच्या पोटातले, तेव्हापासून मी संघटनेची आहे, संघटनेची होती, संघटनेची आहे आणि संघटनेची राहणार आहे. त्या दिवशी कोणाला तरी बोलताना मी एक म्हटलं की संघटनेला माझं कूळ लागलेलं आहे, काहीही झालं तरी हे कूळ हटणार नाहीये. त्याच्यामुळे सोनूताई संघटनेची होती आणि संघटनेचीच राहणार आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांचा पाठिंबा मला हवा आहे, साथ मला हवी आहे. कारण संघटनेची कार्याध्यक्ष म्हणून जी जबाबदारी होती त्यापेक्षा आता जबाबदारी माझ्यावर खूप वाढलेली आहे, खूप जास्त वाढलेली आहे. 2 दिवसामध्ये मला असं वाटतंय की माझे खांदे झुकलेले आहेत, इतकी मोठी जबाबदारी माझ्या खांद्यांवर आलेली आहे. पण ती जबाबदारी मी तेव्हाच पेलू शकेन जेव्हा तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी उभ्या असाल. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण आहात, भाऊ आहेत, ताई आहेत आणि इथे रामकृष्णन सर आहेत आणि सगळे अधिकारी आहेत. मी पवार साहेबांना कालच भेटून आली, आज फोनवर बोलणं झालं, बोडके साहेबांशी बोलणं झालं. मी तुम्हाला नम्रपणे सांगते की वसईतली स्थिती बदललेली आहे, पूर्वीसारखी स्थिती राहिलेली नाहीये. त्यामुळे तुमची साथ तर मला लागणारच आहे, पण त्याही पेक्षा जास्त तुमचं मार्गदर्शन मला लागणार आहे. कारण की ही पहिलीच वेळ माझी आहे आणि वेळा कितीही असल्या तरी शेवटी लोकप्रतिनिधी आहे, लोकांसाठी काम करायचं म्हटल्यावर तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांची साथ आणि मार्गदर्शन असल्याशिवाय हे काम होऊ शकणार नाहीये. त्यामुळे आपल्या सर्वांना कोष्टी साहेब तुमची तर खूप जास्त साथ लागणार आहे. <laughs> आणि मला एक कोष्टी साहेबांबद्दल सांगावंसं वाटतं की जेव्हा भाऊ 2009 मध्ये जिंकले होते तेव्हा सुद्धा कोष्टी साहेब वसई तहसीलदार मध्ये होते आणि आजही 2024 मध्ये कोष्टी साहेब तहसीलदार आहेत. त्याच्यामुळे ते वसईसाठी खूप लकी आहेत. कोष्टी साहेब <laughs> तुम्ही खूप लकी आहात वसईसाठी. जेव्हा जेव्हा तुम्ही वसईमध्ये येता तेव्हा तेव्हा वसईमध्ये परिवर्तन होतं, सत्ता बदल होतो आणि हा बदल आपल्याला आम्ही जाऊच देणार नाही आहोत. <laughs> तो बदल आपल्याला टिकवायचा आहे. आणि वसईचं परिवर्तनाची जी लढाई सुरू केली होती ती आपल्याला लढाई आता सुरू झालेली आहे. त्या लढाईत विजय जरी मिळाला असला तरी ते परिवर्तन झालेलं नाहीये, ते परिवर्तन आता परिवर्तनाला सुरुवात आहे. त्यामुळे श्रमजीवी संघटनेची साथ मला खूप लागणार आहे, तुमच्या सगळ्यांची साथ लागणार आहे, त्या साथीची अपेक्षा करते. आणि आजच्या दिवशी संविधानाने दिलेले अधिकार आपण सगळे मिळून जास्तीत जास्त गोरगरीब वंचित लोकांपर्यंत आपण पोहोचू, सगळे त्यांच्या डोळ्यातले अश्रू दूर करण्यासारखं सौभाग्य हे दुसरं कुठचंच नसतं, आनंद हा कुठचाच नसतो. त्यामुळे तो आनंद आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये येवो अशी मी आज प्रार्थना करते. आणि ह्या लढाईसाठी संविधानाच्या संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या या लढाईमध्ये संघटनेने दुसऱ्या स्वातंत्र्याची ही जी लढाई सुरुवात केलेली आहे, ही लढाई लढण्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. तुमच्या अंगात 10 हत्तींचं बळ येवो. दिवस रात्र आपण सगळ्यांनी मेहनत करून ही लढाई आपण यशस्वी करू द्या, हे आज मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. जरा जोरात आवाज द्या. मी 20 दिवस घोषणा दिलेल्या नाहीये, त्यामुळे जरा मला तुमच्या साथीची गरज आहे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर न्याय माणूस आहे, माणुसकीची भीक नको. कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना, लढेंगे लढेंगे. ही घोषणा मी वसईत पण सगळ्यांना शिकवली आहे. मला आता बरं वाटतंय जरा घोषणा देऊन की मला. <laughs>